संबंध कोकणाला 720 किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग सागर किनारा लाभलेला आहे. याबरोबरच रायगड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर एकूण संपूर्ण रायगड जिल्ह्याला 240 किलोमीटरचा सागर किनारा लाभलेला आहे. आता सध्या आपण बघतोय की सरकारच्या आदेशानं 2 महिने मासेबंदीचा काळ असतो. समुद्रामध्ये येणारी वादळं यामध्ये जीवितहानी आणि वित्तहानी होऊ नये, याबरोबरच माशांची प्रजनन क्षमता वाढावी आणि मोठ्या प्रमाणावर माशांची पैदास व्हावी या उदात्त हेतूनं त्या ठिकाणी बोटी ज्या आहेत त्या सागर किनाऱ्यावर विसावलेल्या असतात. आणि आता नारळी पौर्णिमेला या बोटी पुन्हा एकदा पूर्ण समुद्रामध्ये झेपावतात. खोल समुद्रात गेल्यानंतर ताजी मासळी पुन्हा एकदा कोकणाला आणि महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरील खवय्यांना त्या ठिकाणी देण्याचं काम या बोटी करत असतात. आता सध्या जो हंगाम सुरू आहे, आता सध्या मी अलिबागच्या सागर किनाऱ्यावर आहे. या ठिकाणी आपण बघतोय की कोळी बांधव असतील, बोटींचे मालक असतील आणि त्याच्यावरचे खलाशी असतील, ते एकूणच संपूर्णतः या ठिकाणी बोटींची जी लगबग आहे किंवा बोटी समुद्रामध्ये नेण्यासाठी आवश्यक जी यंत्रणा आहे, सामुग्री आहे, ती या ठिकाणी व्यवस्थितरित्या लावताना दिसत आहेत. काही कोळी बांधव आपल्यासोबत अलिबागच्या सागर किनाऱ्यावर न्यूज स्टेट महाराष्ट्रावर जोडलेले आहेत. दादा, काय नाव आपलं, काय सांगाल, एकूणच कशा पद्धतीनं हा नारळी पौर्णिमेचा उत्सव असतो, कसा आता ह्या बोटी समुद्रात जातील आणि संपूर्ण महाराष्ट्राला हे मासे, ताजे मासे पुन्हा एकदा खायला मिळतील खवय्यांना, काय सांगाल, नाव काय?
उल्हास महादेव वाटकरे, महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती सचिव या नात्याने मी मच्छीमारांचं काम करत असतो. ह्याच्यामध्ये हा जो सण आहे तो फार मोठा सण आहे. अनन्य महत्त्व असं या नारळी पौर्णिमेला सणाला आहे. त्याचं कारण असं आहे की ही जी सुरुवात होते 2 ते 2.5 महिने पूर्णपणे मासेमारी व्यवसाय जो आहे आमच्या बांधवांचा तो पूर्णपणे थांबलेला असतो. आणि ह्या नारळी पौर्णिमेला एकदा सण झाला की सुरुवात होते मच्छीमारीसाठी आणि आमच्या उदरनिर्वाहाची सोय जी आहे ती मच्छीमारीवरच हा प्रमुख व्यवसाय असल्याने त्याच्यावरच असते. त्याच्यामुळे ह्या व्यवसायाला, ह्या ह्याच्यासाठी फार मोठं महत्त्व आमच्या मच्छीमारांकडून दिलं जातं. आता हा जो व्यवसाय आहे हा मच्छीमारीपासून गेली हा 100 वर्ष जवळजवळ हा सण साजरा केला जातो माझ्या माहितीप्रमाणे. तर त्याच्यानंतर आमचे मग तुमचा दिवाळी असेल, त्याच्यानंतर तुमचा दसरा असेल, नंतर तुमचं होळी असेल, असे विविध जे काही सण आहेत मच्छीमारांचे, मग कोळी समाजाचे ते होत असतात. मात्र सुरुवातीचा हा आमचा नारळी पौर्णिमा हा मुहूर्ताचा सण महत्त्वाचा आहे.
कशा पद्धतीनं आता मासेमारीसाठी या बोटी जातील किंवा खलाशी जे आहेत ते पुन्हा त्यांचं 2 महिन्याची सुट्टी संपून आता ते कामाला लागतील. मासे कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर उत्पादन झालेलं असेल आणि कोणकोणते मासे या ठिकाणी मिळतील असं वाटतं?
ह्याच्यामध्ये मासे आहेत, सुरमई असतं, बोंबील असतं, कोलंबी असतं, त्याच्यानंतर पापलेट असतं, अशा विविध जातीच्या मच्छीमारी आमच्याकडे होत असते आणि खूप मोठ्या प्रमाणात होते. पण शेवटी हा नैसर्गिक आहे, कधी जास्त मिळते, कधी कमी मिळतं आणि कधी मिळतच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये नाईलाज असतो, आम्हाला परत पुन्हा बोटी किनाऱ्यावर थांबवायला लागतात. त्याच्यामुळे हा व्यवसाय नैसर्गिकरित्या असल्यामुळे मच्छी मिळेल त्याच्यावर डिपेंड आहे आणि उदरनिर्वाह तसाच पद्धतीने चालत असतो.
कोकणामध्ये नारळी पौर्णिमा हा सण हा अतिशय मोठ्या धुमधडाक्यात आणि उत्साहात साजरा होतो. महिला असतील, तरुण असतील, आबालवृद्ध असतील, सगळे नाचत वाजत आणि नटून थटून समुद्रावर जातात, बोटीची पूजा करतात, नैवेद्य ठेवतात. सण कसा साजरा करतात?
सण ॲक्च्युली हा जो नारळी पौर्णिमेचा सण आहे तो पूर्वी अक्षरशः छोट्या साईजचा का होईना पण सोन्याचा नारळ हा समुद्राला व्हायला जातो, त्याची पूजा करून. हल्ली ह्याच्यामध्ये सोनेरी रंगाचा कवच असून तो आमचं मंदिर असतं, त्या मंदिरामध्ये सर्वजण एकत्र जमतात आणि त्याच्यानंतर नाचत गाजत मिरवणूक काढतात आणि समुद्रावर जातात. तिथेही सर्वजण एकत्र येतात, तिकडे नारळफोडी करतात, त्याचा आनंद घेतात सर्वजण आणि मग नारळाची तिथे पूजा अर्चा करून मग तो समुद्राला अर्पण केला जातो. आणि मग घरांना म्हटलं जातं की सागरा, हे आम्ही तुम्हाला नारळ वाहतोय, त्याच्यामध्ये आमची जे काय उदरनिर्वाहाचे आहे ते तू सोय करायची आहे, आम्हाला संरक्षण द्यायचं आहे. अशा पद्धतीने गाराणं आम्ही तिथे विनंती मांडतो आणि मग आम्ही मच्छीमारीला सुरुवात करतो.
एकूणच आपण बघतोय की नारळी पौर्णिमा असेल किंवा आता बोटी समुद्रात जात असतील, याची कशा पद्धतीनं या ठिकाणी आता व्यवस्था होणार आहे ही सर्व पार्श्वभूमी या ठिकाणी मांडली जात आहे. बोटींवर खोल समुद्रामध्ये जाणारे जे खलाशी आहेत ते आपल्यासोबत आहेत. दादा, काय नाव तुमचं आणि कशी तयारी एकूणच असते? आता पूर्ण बोटी ज्या आहेत त्या सजवल्या जात आहेत, झेंडे देखील लावलेले आहेत, कशी तयारी असते आणि तुमच्या मनाला काय आनंद भावतोय आता?
आम्ही 2 महिने, 2-2.5 महिने घरी असतो. माझं नाव दीपक पांडुरंग मेळगावकर.
31 मेपासून आम्ही घरी गेलेलो असतो, तर 1 ऑगस्टला इकडे येतो मच्छी मारायला. आणि ते आता सगळी तयारी करताना जाले बिले सगळे घरी नेलेले असतात, ते घेऊन यायला लागतात, भावटी बनवायला लागतात. सर्व काही इथे येऊन बनवून हे झाल्यानंतर नारळ उद्या पाण्यात सोडल्यानंतर आम्ही सर्व समुद्रात मच्छी मारायला जाणार. त्यावेळी मच्छी हा हिशोब मच्छीचा म्हणजे गणपतीसाठी आम्ही सर्व आलेलो असतो, कारण आता आमच्याकडं काय हे रोजीरोटीसाठी काहीच पैसे वगैरे खर्चीसाठी काही राहिलेले नसतात. ते नाको वगैरे आम्हाला काही देतात आणि ते आम्ही करतो. ते त्या रीतिरिवाजाने आम्ही सगळे गणपतीसाठी खलाशी होतो. जो काय मच्छी भेटेल, हा निसर्गाचा कोप आहे, निसर्गाच्या मध्ये काय निसर्गामध्ये मच्छी भेटेल त्याला काय सांगू शकत नाही.
पण दरवर्षी आपण बघतो की 2 महिने सुट्टी घेतल्यानंतर मत्स्य प्रजनन जे आहे ते खूप वाढलेलं असतं आणि मग माशांची संख्या वाढलेली असते, अंडी दिलेली असतात, मासे उत्पादन वाढलेलं असतं. अशा वेळेला भरपूर भरघोस सुरुवातीच्या काळात मासळी भेटते.
हो, असे भेटते, दरवर्षी भेटते, भरघोस खूप भेटते मच्छी. पण आता ह्या वेळेला काही बोटी गेलेले असतात, त्यांनाची पण अजून काय हावभाव काय नाही मच्छीची. याच्यापूर्वी कशी हावभाव भरपूर असायची, आता निसर्गाप्रमाणे कशी मच्छी मारणारे जास्त झालेत. पहिले काही एवढे मच्छी मारणार नव्हते, आता भरपूर होड्या झाल्या आणि ते कसे कालावधी नेट वगैरे सगळा निघाला, डबल नेट निघाले आणि त्या नेटच्या बोटी लाईटवर मच्छी मारतात, त्यामुळे मच्छी भरपूर खपत चालली आता. त्यामुळे आता कमी मच्छी प्रमाणात होते.
एकूणच आपण बघतोय की ज्या बोटी सलग 2 महिन्यापासून या ठिकाणी सागर किनाऱ्यावर या ठिकाणी विसावलेल्या आहेत, संपूर्णतः कोकणामध्ये, कोकण पट्ट्यामध्ये किनारपट्टीवर बोटी ज्या आहेत त्या विसावलेल्या होत्या. आता त्या 2 दिवसानंतर संपूर्णतः बोटी आपल्या खलाशी असतील किंवा संपूर्ण यंत्रणेसह समुद्रामध्ये अनेक किलोमीटर त्या ठिकाणी जातील आणि ताजी मासळी या ठिकाणी घेऊन येतील. अशा पद्धतीची लगबग नारळी पौर्णिमेच्या मुहूर्तावर या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला सागर किनाऱ्यावर पाहायला मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.